कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा देवगड talebazar या येथील श्री देवी महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आई महालक्ष्मी देवीचा छत्तीसवा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे आणि आपण त्या सोहळ्यामध्ये सहभागी झालो. त्या त्याप्रमाणे मित्रांनो आज आपण त्या ठिकाणी सर्वप्रथम भजन पाहूया, त्यानंतर देवीचं दर्शन घेऊया आणि भक्तांची जी लाईन लागलेली आहे ती पाहूया दर्शनासाठी. आणि त्याचबरोबर आपण गाभाऱ्यात जाऊन डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह दर्शन देतो. त्यानंतर मित्र सत्यनारायणाची पूजा पण चालू आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर आरती पण होणार आहे आणि आरती झाल्यानंतर परत भजन असणार आणि भजन झाल्यानंतर जिल्हा परिषद परिषद शाळा कातवण यांचं समय नृत्य सादरीकरण हे आपण या ठिकाणी पाहूया. आणि चला जाऊया सर्वप्रथम देवीच्या दर्शनासाठी आणि त्यानंतर ही सर्व गोष्टी आपण पाहूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. चला थेट जाऊया मंदिरावर. तर मित्रांनो आपण महालक्ष्मी मंदिर talebazar या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आज यात्रेचं सोहळा बसवलेलं आहे, बघू शकता. चला आपण आज जाऊया. तर मित्रांनो या ठिकाणी आरती सुरुवात झालेली आहे, बघू शकता.
हॅलो. यानंतर सुरेश कबदी सुरेश कबदी तळवडे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी प्राप्त झाली आहे. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आम्ही आभारी आहोत.
या ठिकाणी या भजनानंतर लगेचच आकारी ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ तळवडे खालची देवाची बुवा दिलीप चौधरी यांच्या भजनाला प्रारंभ होत आहे.
गोकुळाला बाई गोकुळाला,
ते या ठिकाणी उपस्थित आहेत. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. बुवा दिलीप चौधरी.
गोकुळाला बाई गोकुळाला, वेड लावी तुझा काना, वेड लावी तुझा काना, वेड लावी तुझा काना.
तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता रांगा भरपूर लागलेल्या आहेत दर्शनासाठी. आणि आज
आपल्या हॉटेलवर ठेवलं होती होती ती. हा? हा? नारळाचा भराळा फळ ठेवला असा त्या मला पाठी करून दे, त्यांची काय इडापिडा असा ती आज माझी माझी सांभाळ त्यांची काय मनोकामना असा ती पुरी करून दे आणि सांभाळ करते माझी माझी आई. हा हा नाव सांगा. काय माझे माझ्या आई विजय काशीनाथ लब्धे यांनी आमचा आज भेटीचा नादाचा भराळा फळ ठेवलेला असा आणि आज त्यांच्या मुलाचा लग्नाचा योग आयोग दिलेला असा आणि तो आज योग आयोग तू जमून देण्याचं कार्य सांभाळ कर. त्यांची काय मनोकामना असा ती पुरी कर. त्यांच्या पाठीवर जे काय गुंतवणूक करतो असा तो आज माझ्या पाठीवर घालतो त्यांच्या. बाबू थांब जरा, थांब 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 जरा, थांब थांब थांब, त्यांका फक्त भरून पटापट येऊन दे पुढे. नाव सांगा पटापट पटापट.
कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय शंकर. कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले त्या माझी अवती अनंत पडले ते प्राशन केले नीळकंठना प्रसिद्ध झाले. जय देव जय जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू ब्रह्मारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. व्याघ्र मैनर सुंदर मंत्राणी पंचानन गुंज तुकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघु टिळक राम अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. निवडी बाधा तुझैसे नाही चारी श्रमले परंतु बोलवे काही साई विवाद पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावसी लावलाई. जय देव जय देव. ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होते प्रसन्न होती दिलाशा केशापासून थोडी थोडी लोकाशा अंबे तुझ वाचून कोण.
चारवी शिवत केळकर यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी प्राप्त झाली आहे. महालक्ष्मी प्राप्ती दर्शन करावं. महालक्ष्मी मंदिराच्या सभामंडपाच्या बाहेर ज्या मोटरसायकल आहे तिथून पुरुषांसाठी महाआरती होत असतात, त्यांनी मोटरसायकल कृपया काढायची आहे. मोटरसायकल काढायची आहे. महापूजेला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. कृपया सर्व भाविकांनी त्यांच्या त्यांच्या मोटरसायकल काढायची आहे. रवींद्र अरविंदराज कुर्म कोटेकर यांच्याकडून एकशे अकरा रुपये देणगी प्राप्त झाली आहे. महालक्ष्मी प्राप्ती दर्शन मी आभारी आहोत. भाविकांना नम्र विनंती आहे, दर्शन रांग खूप वाढलेली आहे, कृपया सर्वांनी शांतता राखायची आहे. ज्या भाविकांना अस्वस्थ वाटत असेल त्यांनी या ठिकाणी आतमध्ये बसून घ्यायचे आहे. हॅलो, देवाक्षी नितीन कोकरे तालगावकर यांच्याकडून पाचशे दहा रुपये देणगी प्राप्त झाले. महालक्ष्मी प्राप्ती दर्शन करावं.
तुझ्या नावाचा जयघोष चाले, तुझ्या नावाचा जयघोष चाले. भक्त हर्षाने आनंदी झाले, भक्त हर्षाने आनंदी झाले.
हॅलो, विजय शिवाजी रत्ते, विजय शिवाजी रत्ते यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी प्राप्त झाले. महालक्ष्मी प्राप्ती दर्शन करावं.
भक्ती सागरी मनसोक्त नाले,
भक्ती सागरी मनसोक्त झाले, भाव भक्तीचे अमृत प्याले, भाव भक्तीचे अमृत प्याले.
दिलीप वसंत दुपटे, दिलीप वसंत दुपटे यांच्याकडून पाचशे एकवीस रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
करणारी जगी तुझा हा बोलबाला.
अन्वय योगेश खामकर, अन्वय योगेश खामकर यांच्याकडून पाचशे रुपये देणगी प्राप्त झालेली आहे. आनंद मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे आभारी आहोत.
मुंगी मात्रांची नकोत चिंता, मुंगी मात्रांची नकोत चिंता. येशी संकटी धावून तू माता, येशी संकटी धावून तू माता. पाहू नकोस आमच्या तू अंता, पाहू नकोस आमच्या तू अंता. आळवितो आम्ही तुलाच आता, आळवितो आम्ही तुलाच आता. दास दिलीप वाहू श्रद्धेची माळा, दास दिलीप वाहू श्रद्धेची माळा.
हॅलो, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कुणकेश्वर नागलमचे जो कार्यक्रम आहे त्यांचे मुख्याध्यापक कोण आलेले असतील.
विहरती आनंद तो देवळा. वरदांवरती फुले वाहती आशीर्वाद तुझ्या. दीर्घायुष्य सुख राहू दे दासया वरदान. दीर्घायुष्य सुख राहू दे दासया वरदान. भाविक जनते आनंदाने गाती अननाथती. ओम नमो महालक्ष्मी आई नाम तुझे भक्ती. व्यक्त करीत आनंद आपुला उत्सवाये कोणी. चेहऱ्यांवरती हास्य तयाच्या झाली तुझी सगळी. महालक्ष्मी आई तुझ्या नामी जाती रंगोनी. महालक्ष्मी आई तुझ्या नामी जाती रंगोनी. करीतो सादर भजन तुझे आज या श्रवणात. नामाचा जप करीतो मी महालक्ष्मी भजनात. मन हे गुंतले आई तुझ्याच भक्तीत. आशीर्वाद दे आम्हाला कर सुखांवरती मात. वंचित जातो गजर श्री महालक्ष्मी या चरणात. वंचित जातो गजर श्री महालक्ष्मी या चरणात. श्री महालक्ष्मी आई तुझे करीतो मी भजन. श्री महालक्ष्मी आई तुझे करीतो मी भजन.
तर मित्रांनो, सर्व भाविक भक्त या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेत आहेत, बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणावरून आता जेवणाची लाईन सुरू आहे. नंतर प्रत्येक जण आपापल्या, आता इथे जेंट्स आहेत, त्या बाजूला लेडीज आहेत.
जाऊनी चंदनपुराला राहतोय बानूच्या घराला, जाऊनी चंदनपुराला राहतोय बानूच्या घराला. भुरळ पडली मेंढपाळाला, देव तसा बोलूनिया गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, दिलं बांधूनी पैजन, म्हणे तुला मी सांभाळीन खंडोबाची कारभारीण, झाली बानू धनगरीण.
हॅलो, बुवा भारती पाळेकर यांची मंडळी कृपया इकडे या. त्यांची महाप्रसादाची व्यवस्था करतो.
अक्षता सुहास वाळवे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकार करतो, आभार मानतोय, धन्यवाद.
एकनाथ धुरी, एकनाथ धुरी कृपया या ठिकाणी संपर्क साधायचा.
दादा थोडीशी हार्मोनियम दे.
एकनाथ धुरी,
बरी नाही रे मस्करी, सांगते तुला हरी, बरी नाही रे मस्करी, हो पदर माझा धरून तो भरल्या बाजारी, पदर माझा धरून भरल्या बाजारी, पदर माझा धरून तो भरल्या बाजारी. हो
डॉक्टर सौ रंजना उत्तम सुतार, डॉक्टर सौ रंजना उत्तम सुतार यांच्याकडून गोडी लाडूची व्यवस्था भाविकांसाठी उपलब्ध करण्यात आलेली आहे. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे आभारी आहोत.
तुझ्या माझ्यामध्ये साम्य नाही, आहे तू एक खट्याळ. नाही नाही तुझ्या माझ्या नाही. सवंगडी हे तुझे साधे भोळे, त्या सर्वाहुनी फुलबाळ. रंग भरुनी नको रे नको, रंग भरुनी नको रे नको मारू रंग भरुनी नको रे नको मारू मस्करी.
रमेश कांबळे यांच्याकडून पाचशे रुपये देणगी प्राप्त होते. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने आभार आहे.
पदर माझा.
शुभांगी भूषण राणे एक हजार एकशे एक रुपये देणगी प्राप्त होते. महालक्ष्मी सेवा मंडळाच्या वतीने.
युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. लाडक्या भक्ताला भेटण्यासाठी पुंडलिकाच्या घरी तू गेला.
विठोबा रखुमाई. वर्षे किती झाली, पाय दुखतील तुझे हरी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. भक्तांच्या रक्षणा जगाच्या कल्याण, देहाला किती यातना देशील. विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई. अजून किती काळ उभा राहून भगवंता तू किती कष्ट घे घेशील. विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई. तुझ्यामुळे उभी रुक्मिणी माता थकली असेल खरी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. ज्ञानोबा तुकाराम नामा जनिता, हट्ट पुरविला पंढरीनाथा. विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई. तसा एक हट्ट पुरव तू आमुचा, विनवितो चरणी ठेवूनी माथा. विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई. विटेवरून ये खाली, हात जोडी तो वार करी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी.
तर मित्रांनो, आई महालक्ष्मी देवीचा छत्तीसवा वर्धापन दिन सोहळा आपण पार कशा प्रकारे झाला तो पाहिला. त्याचबरोबर तुमची ग्रामदेवता असेल किंवा कुलदेवता ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नसता नक्की एक सबस्क्राईब करा आणि बाजू बेल बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. चला भेटूया अशा का नवीन व्हिडिओमध्ये.